<clears throat> चुरचुरीत अशी बटाट्याची कापं करणार आहोत. तर आधी त्याच्यासाठी मी काय करते, हे बटाटे घेतले, हे सोलते आणि त्याची कापं काढते. मग तुम्हाला पुढचं साहित्य आणि कृती नंतर दाखवते. मी बटाटे सोलून घेतलेत. आता ह्याची मी उभी कापं करणार आहे आज, अशी म्हणजे जरा मोठी होतील अशी. हे बघा, अगदी पातळ काढायची नाही, अगदी जाडही नाही, अशी मीडियम साईज काढायची, जशी आपण केळ्याची वगैरे काढतो अशीच. मोठे बटाटे नाहीत त्याच्यामुळे गोल न काढता मी अशी उभी काढते. पाण्यात टाकणार नाही कारण त्याला लगेचच मी मसाला लावणार आहे म्हणून. शक्यतो सारखी येतील असं बघायचं, म्हणजे परतताना व्यवस्थित ती सगळी सारखी परतली जातात. याच्यावर आता आपण सगळे मसाले घालूया. हे पहिल्यांदा मीठ घातलंय, चवीप्रमाणे मीठ. तसंच पिठात पण घालणार आहे, पण आधी कापाना लावून ठेवते. हे तिखट, हळद आणि हिंग, थोडासा चाट मसाला घालणार आहे, थोडा रव्यात घालणार आहे. आता हे मी असं चांगलं कापाना या चोळणार आहे. असं केलं की चांगलं लागलं जातं व्यवस्थित. थोड्या वेळानं बघायला सगळं पाणी सुटेल आणि कापं छान चवीची अशी होतील. आता हे मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण आता पीठ तयार करूया. त्याच्यासाठी आता हा पाववाटी रवा घेतलाय, बारीक रवा. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ, चमचाभर बेसन पीठ, नंतर मीठ. कापाला लावलेलं आहे त्याच्यामुळे पिठापुरेसंच बेसन हे मीठ घालायचं आहे. त्यानंतर लाल तिखट, अगदी किंचित हळद, जरी त्यात तिथे घातलेली असली तरी इथेही रंगाला हळद हवी, आणि हिंग.
आणि हा चाट मसाला. हे आता मी कालवून घेणार आहे. तर एक 5 मिनटं ती कापं मसाल्यात मुरली की आपण तव्याला लावणार आहोत. दाखवते मग लावायचं. कापं लावण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर हे आपलं सगळं मटेरियल सगळं तयार आहे. बघा, आपल्या कापांना चांगलं तिखट मीठ सगळं लागलेलं आहे. आता आपण ही कापं ह्या मिश्रणात बुडवणार आहोत. दोन्हीकडून व्यवस्थित लावून घेणार आहे मी हे. तवा तापेपर्यंत लावून घेते. ह्या आधी पण मी तुम्हाला कापं दाखवलेत, पण ती वेगळ्या प्रकारानं दाखवलेत आणि आजचीही वेगळी आहेत. ही खूप छान लागतात, चुरचुरीत. आता मी तव्याला लावून घेते. गॅस बेताचा ठेवायचा, नाही तर पटकन ते करपतं. पानवर मी परत थोडं वरून तेल लावणार आहे असं, कारण तव्याला अगदीच कमी तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे असं शॅलो फ्राय करून आपण ही सुंदर चुरचुरीत कापं करणार आहोत. आता आपण एकदा हे परतून घेऊया. अजून याच्यावर आपल्याला तेल घालायला हवं आहे. असं ब्रशने जरी वरून लावून घेतलं तेल तरी सुद्धा चालेल. असं सगळीकडे व्यवस्थित तेल लागतं, कमी लागतं आणि सगळीकडे व्यवस्थित लागतं.
कमीत कमी तेलात करायचे ते. आपली ही कापं तयार झालेली आहेत, आता आपण ही काढून घेऊया. खुसखुशीत अशी आमटी भात आणि कापं, पण ती अशी खरपूसच व्हायला हवीत. आपण परत लावूया. मंद आचेवरच करायची असतात ती, जास्तही नाही करायचं, कारण पटकन वरचं पीठ जळतं आणि आतून कच्चं राहतं. त्याच्यामुळे करताना मऊ ह्याच्यावरच म्हणजे मंद आचेवरच करायचं. तेल घालून ठेवायचं, परत एकदा तेल लावायचं. पण हे कमी तेलाचं होतं, भजी करण्यापेक्षा हे खूप चांगलं. मग लावायचं परत उलटून एकदा. अशी आपली ही खमंग कापं, खमंग चुरचुरीत कापं खाण्यासाठी तयार आहेत. आमटी भाताबरोबर, मऊ भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागतात. आणि तेलकट नाही आहेत, महत्त्वाचं म्हणजे तेलकट नाही आहेत, एकदम कमी तेल वापरलेलं आहे. अशी ही आपली बटाट्याची खमंग कापं, शालो फ्राय केलेली, रवा लावलेली अशी कापं खाण्यासाठी तयार आहेत. आमटी भाताबरोबर, मऊ भाताबरोबर कशाशीही छान लागतात. तुम्ही ही कापं नक्की करून बघा आणि मी कशी केले तो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी सुरणाचे काप दाखवलेले आहेत, बटाट्याची कापं दाखवलेली आहेत, पण ती वेगळ्या प्रकारानं केळ्याची दाखवलेली आहेत. तसाच हा व्हिडिओही तुम्ही बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.